Dharmaveer 2 politics बाजूला ठेवून हा रिव्ह्यू करण्याचा मी ट्राय करणार आहे. मंगेश देसाई आणि झी स्टुडिओ निर्मित, प्रवीण तरडे दिग्दर्शित आणि प्रसाद ओक, क्षितिज दाते अभिनीत हा चित्रपट. ज्यांना ज्यांना धर्मवीर आवडला त्यांनाही हा चित्रपट नक्कीच आवडेल, कारण यातही आनंद दिघे साहेबांचे कार्य आणि त्यांचा वारसा जपणाऱ्या शिवसैनिकांची ही गोष्ट आहे. आनंद दिघे साहेबांचा पूर्ण बायोपिक पहिल्या भागात आपण पाहिला आहे. पहिला भाग दिघे साहेबांच्या दशक्रियाच्या दिवशी संपतो. मग आता पुढे काय? तर दुसऱ्या भागात पहिल्या भागात न मांडलेल्या घटना आपल्यासमोर येत राहतात. पण त्या घटनांना पार्श्वभूमी आहे ती 2 वर्षापूर्वी शिवसेना पक्षात घडलेले शिंदे गटाच्या बंडाची. कथेची सुरुवात होते ती पालघर साधू हत्याकांडाने. हा सीन एवढा अंगावर येतो की तेव्हा नेमके त्या ठिकाणी किती भयंकर घडले असेल याची कल्पना देखील करता येत नाही. प्रवीण तरडेंचा कथा मांडणीचा स्पीड या सिनेमात थोडासा संत वाटला. कॅमेरा वर्क तुफान झालेले आहे. एक एक फ्रेम दर्जेदार वाटली. मला सगळ्यात भन्नाट काम वाटले ते मेकअप टीमचे आणि कास्टिंग टीमचे. जेव्हा सत्य घटनेवर आधारित कथा असते आणि त्यात सर्वच पात्र सर्वसामान्य जनतेच्या ओळखीचे असतात, तिथे पात्र निवडीबाबत कस लागतो. आनंद इंगळे यांचा शहाजी बापू पाटील, सुनील तावडे यांनी साकारलेला भरत शेठ गोगावले, अभिजित खांडकेकर यांचा दादा भुसे, तर संदीपान भुमरे म्हणून उदय सबनीस एकदम परफेक्ट कास्टिंग आहे. पात्र पाहूनच तो कोण आहे ते कळतं. तानाजी सावंत यांची भूमिका केलेला कलाकार नाव माहिती नाही, पण हुबेहूब साकारला आहे. स्वर्गीय विजय कदम यांचा हा शेवटचा सिनेमा ठरतो. त्यांनी खासदार बाबर यांची भूमिका केली आहे. क्षितिज दाते आणि प्रसाद ओक यांच्या भूमिका तर तोडीस तोड झाल्या आहेत. यात क्षितिजचे नाव पहिले आहे, कारण 60% सिनेमा तोच दिसत राहतो. आनंद दिघे मध्ये मध्ये फ्लॅशबॅकच्या माध्यमातून येत जात असतात. मला कथेतील आवडलेलं म्हणजे ईसाई धर्मांतरावर उघड आणि परखड भाष्य केले आहे आणि दुसरं म्हणजे आनंद दिघे साहेबांची श्री मलंगगड मुक्ती आंदोलनाबाबत देखील बेधडक सादरीकरण केले आहे. कोविडमधील काही घटना या न्यूजमध्ये पाहिल्याने त्या काल्पनिक म्हणता येत नाहीत. सिनेमातील संगीत लक्षात राहत नाही. संवाद एक नंबर लिहिलेले आहेत. सावरकर देखाव्याचा सीन जबरदस्त झाला. सिनेमात एकनाथ शिंदे यांचे एक प्रकारचे प्रमोशन झालेलं आहे आणि ते कुठेतरी मूळ कथेपेक्षा अधिक वाटतं आहे. ते टाळता येऊ शकत होतं. बाकी सिनेमा एक नंबर आहे, नक्की पाहावा असा आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.